Hiwarkhed येथील निर्भीड पत्रकार तथा भाजपा दिव्यांग आघाडीचे जिल्हा अध्यक्ष संत गाडगेबाबाच्या दशसूत्रीचा जागर करून नेहमी मित्राच्या सहकार्याने वंचित घटकातील गरजवंतांना संत गाडगेबाबा सेवा समितीच्या माध्यमातून धावून जाणारे बाळासाहेब नेरकर यांचा वाढदिवस प्रेस क्लब व ओमशांती सेंटरकडून साजरा करण्यात आला. बाळासाहेब नेरकर हे स्वतः दिव्यांग असूनही धडधाकटांना प्रेरणा देणारे व्यक्तिमत्व आहे. ओम शांती शाखेचे प्रसिद्धी प्रमुख बाळासाहेब नेरकर यांचा वाढदिवस शाखेमध्ये रश्मी दिदी संचालिका यांचे अधिपत्याखाली ASI Mahadev Neware, पत्रकार किरण सेदानी, मोहन मानसेता, गजानन येऊल, मनोहर दुतोंडे, सुनील धुळे, विष्णू रैखाते, नंदा सौदे, अनिता नेवारे, नदा फोपसे, देविदास इखार, सौ येऊल, संतोष शर्मा तसेच हिवरखेड प्रेस क्लबच्या कार्यालयात संस्थापक श्यामशील भोपडे, सुनील बजाज, जितुशेठ लाखोटिया, रितेश टिलावत, प्रशांत भोपडे, फारुख सौदागर, केशव कोरडे, गोवर्धन गावंडे, जमीरभाई शेख, राजू अस्वार, गणेश अग्रवाल, मनोज भगत, मनीष भुडके व प्रेस क्लबचे अध्यक्ष सतीश इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. तर मुख्य ओमशांती सेंटरमध्ये शाखेकडून ब्लँकेट व भेटवस्तूंचे वितरण यावेळी करण्यात आले.